त्याच्यामुळे वाटलो दाखवून फोटो बसला का? नजर आहे तुझी कोल्यावरी आहे. अजून बारीक नाही काय भयो? हाय नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलो आपण, पुन्हा आता भेटलो आपण, चुकला मी तरी पण भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण त्याला पुन्हा एकविरेला. तू लोक हात सोडू. घे चॉकलेट, म्हणजे कॅकनाचा पण चॉकलेट आहे बाई, असा विषय नाही. धर मोहित, लाल गलल नाही तर तुला पाहिजे का? बोल, कॅमेरा चालू असल्यावर घे, नाही कॅमेरा बंद असल्यावर नुसता वचकतो.
काय घेणार होता आता?
अरे नाही, करणला द्यायचे, करण लयला करणला द्यायचे, त्याच बोल दोन हातात कसं करेल.
हे दोन हे दोन का म्हणा, दोनाच्या करणला ते करणच्या तोंडाला गोडवा पाहिजे.
सो आता मित्रांनो आपण भेटू नेक्स्ट ब्रेक वर. आणि नेक्स्ट स्टॉप आहे आपला माहित नाही जिथं थांबू, म्हणजे कसा थांबतो माहिती, वातावरण जरा थंड आहे ना, थंड वातावरणात काहीतरी इमर्जन्सी लागते, त्यावेळेस थांबू आपण, त्यावेळेस भेटू तुम्हाला. तुम्ही असंच बनवून राहा ब्लॉग मध्ये. हा चला तर माझ्या आऊने दिले शिंगोले, ते पहिल्यांदा आपण खाऊन घेऊ. बाब्याला पहिल्यांदा ते शिंगोला. बाबा तुला आवडतं शिंगोला?
बाब्याच्या बाब्याच्या
लगेच लगेच.
सहा शिंगोले आहेत, सात जण आहेत, कोणला कटप करायचा बोला.
माऊनी ज्याला दिलाय त्याला कसा करा.
त्यालाच कटप करा आता.
मी ते काढला पहिल्यांदा, मला दे.
ठीक आहे सर, मला नको.
हे जायला तर याच्यानं काहीच नाही जास्त रे, जास्त पीठ
आईला पीठवाला दिला नाही.
म्हणून तुला दिला ना तो.
धर पीठ वर.
मला मला नाही पीठवाला बट खरं वाटलं
मग माझ्या हाताने दोन याला द्याव नको रे, याला द्याव नको.
म्हणजे मला नाही पीठवाला बट यांच्या मागे नको लागू.
नाही मग आलं नाही भेटलं.
हम्म सुंदर.
हा मस्त हा भाई.
काय म्हणतो माझा
ते बाईला दे,
आपण हे बघ, हे पण मस्त चांगला असतो.
दिलं नेले आम्हाला.
सांगू नको काही मुंग्या होतील गाडीत.
बाब्याला दे,
आव्याला दिला ना,
आठवतो ना बरोबर.
त्याला बाईला दिला ना.
हम्म.
आव्याला दिला ना.
कोणी तुम्ही दिला का?
हम्म मग
तू येडा आहेस, तुम्ही दोन हाताने घेऊन ठेवलं, त्याला काय दिला पहिले?
आप्पा मस्त हा?
मग करणला मग चला.
आप्पा मस्त.
अरे सगळ्यांच्या घशात काही ना काही यायला पाहिजे. त्याच्या बायकोला काळजी तिने दिला तरी.
मग
हो ना.
करण बोलते आंघोळ का गेलाय? हो झोपटल्या उठल्या लगेच शिंगोला हे करून दिलं.
हम्म एक बोल म्हणजे तरी कालपासून नाराज तरी चोरलं का?
नाही आपलंच नारळ किती होतं
म्हणून अख्खी पिशी माझ्याकडे होते नारळांची.
सातला नारळ गेला शिंगोल
एकच नंबर.
टाकला काला तो पीठ.
पीठ नाही मला आवडत ना आप्पा.
पीठ नाही आवडा, उतर लवकर खा तो. मस्त एक एक ब्रेक झाला आपला, याच्या पुढचा पण ब्रेक होईल आपला. आपल्याला नाचाची धिंगाणा या. चला आता आपल्याला पनवेलची फॅन्स कंपनी भेटले. रिटर्न चालली होती तिकडं, रिटर्न फिरून आल्यात. आम्ही इथं जरा पास शूटला उतरलो एक. आता त्यांना शूट मध्ये पण घेतो, जरा ब्लॉग मध्ये घेतो पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर एक शूटिंगला पण घेतो. राहिल ना नुसतं मागं उभा राहिले.
वडापाव साठी काय?
भेटल भेटल
आम्ही सात.
चौदा कर.
दोन दोन काल पहिल्यांदा सिंगल घे.
नाही, एक एकच दे. दात टाक, दात टाक, बघू मी खाईन तर.
खातो वडापाव घालता थांबला आपण. हे भाऊ स्टेशन कुठला आहे तो बोलतो? तेलवली, केलवली, केलवली स्टेशन.
केलवली केलवली.
अर्ध्याचा वडापावचा बॅनरच पाडलाय. असू दे, जाऊ दे. हडप हडप मी घेतो ना बरोबर. हा हे बघ मस्त आहे, जाऊ दे. चला टेस्ट पण सांग ना मी मस्त पैकी खाता ना निघतो डायरेक्ट एकविरेला. मस्त वडापाव लागतो, भारी आहे वडापाव. द्यायची पद्धत पण भारी ना. खाऊन घेतो आणि नीट निघतो.
एकविरा माते की.
जय बाबा पोहोचलो. किती वाजता पोहोचलो रे?
आठ दहा.
आठ दहाला पोहोचलो. चला तर आज आहे आपली वस्ती. काय टेन्शन नाही, वस्ती आज आपली. आज फ्लॅश पेटली नाही तर कालोखात दिसतो तसा पण. असू दे. लाईट लाव, लाईट लाव लगेच फ्लॅश. काय सेवा आहे ही. वाह, लगेच इकडून पण फक्त मोबाईलची फ्लॅश पेटली नाही तर लगेच दोन बॅटऱ्या. चायला काम म्हणजे एकदम स्पीडला या या गोष्टी अजिबात सांगायला लागत नाही. त्याला तर दिसलो पाहिजे. अजून दिसतो दिसतो.
दिसतो दिसतो दिसतो.
हॉटेल देवांश. चला आता फायनली पोहोचलो आम्ही आता हॉटेलवर. हॉटेलचा आम्ही जेवत नाही, आम्ही फक्त घरचा खाता आहोत. इकडे बघ पिंक्याचा, हे आमचं कुक बारा महिने बाहेर गेले हो. बांगादा इकडे बंड्याचा. बस एवढाच दाखवू शकतो, त्याच्या बाहेरचा वातावरण तुम्हाला नाही दाखवीत मी. चलो रूम आहे आपली. करण शेठ तिकडे बॅग्या बिग्या आपल्या टाकून ठेवल्या सगळ्या. काय रे काय झाला? काहीच नाही झाला. आणि बसतोय जरा आता मस्त चुटकीची व्हिडिओ एडिट करतो, तिच्या आयडीवर टाकतो आणि त्याच्यानंतर उद्या काय व्हिडिओ बनवायची ती प्लॅनिंग करतो आणि त्यानंतर जेवतो आणि लगेच झोपतो. उद्या दर्शनाला जातो आणि तुम्हाला भेटतो. त्याच्यामध्ये पण काही प्रोग्राम होईल तो पण तुम्हाला दाखवतो. जेवण बिवण कोंबडा बिवडा तो तुम्हाला दाखवला, तो खातो का ते पण बघा जरा. Yes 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 टाका टाका बघू, मरेपर्यंत पुरत राहा. याला लगेच निघलं. अँगल आहे का इथं? कसा तू गाणी बोल ना, गाणी बोल ना पापा. नमबाचीचे लग्नाला एक मिनिट, इथे फक्त ऍक्टिंग कर का तशी. आम्ही रूम मध्ये अंडा घातला, मला वाटलं ठोकायला आलं का. चला तर आपल्याला आता काय करायचे माहिती आहे का, केक कापायचे रातचा. हे आपले सबस्क्रायबर आहेत सगळं काउंटरवाला पण, म्हणजे ज्यांचं हॉटेल आहे ना ते पण सब सबस्क्रायबर आहेत आपलं, जरा बरं वाटतंय आपल्याला पण. चला सगळा व्हिडिओ बघत राहा अशा आता. ओके, हे बघा हे अशी एंट्री आहे तिकडून, म्हणजे तिकडून काही संबंधच नाही, खिडकीतल्याच उतरताना खिडकीतल्याच असं आहे.
भाऊजी good morning.
बरं, Good morning, good morning. बरे आहेत ना बाकी? थोडासा नॉर्मल चालायचा तेवढा.
अरे बर्थडे बॉय येत नाही, येत नाही, काय करायचा?
बोला टाळा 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 टाळा. चलो. बर्थडे यांचा लागतात ते. चला कापा ना. Happy birthday to you, happy birthday dear Panga दादा, किरण दादा, happy birthday to you. या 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 बर्थडे, हॅपी बर्थडे. बाई लय जीव आहे का तुझा? यो.
शाबाश.
मेकअप जरा.
यांचा बर्थडे, यांची दोघांची मालघर माझी इकडं आईच्या होती. अरे भरवा ना.
भाऊजी उराले.
चलो कमान, एक एक पप्पी घे दोघांच्या का, एक एक पप्पी घे, पप्पी घे. कपला विषय, तू बंटी वलकीच नाही, पप्पी घे. याला माखव ना, माखव ना त्याला, माखव त्याला. कमान, येस येस, कमान. केकच्या आखी वाट लावून लागली. ए खतरनाक खतरनाक, मला माखवतील.
मारे मारीन मी मम्मी.
हे तिकडे नको, तिकडे नको, स्विमिंग पूल आहे इकडे, तिकडे जा ना. काय बोललो तिकडे जा बोललो ना. केक नका, ते केक नका खराब करू. केकची वाट लावली नाही. चांगला आहे रे केक. हे जरा थोडा तरी गाव दे. त्या पापा आहे यांनी, बाब्याने, ते बारका आहे ना, त्यांनी केकची वाट लावली सगळी.
आईला अख्खे केक ना केक करून ठेवले.
त्याच्यामुळे झाला सगळ्या याच्यामुळे. पहिल्यांदा असं झाला केक फेकाफेकी, कधीच पोळा केक फेकीत नाही. ते बारका आहे ना आमचा आणलाय मोहित, त्यांनी केक या केला, त्याच्यामुळे वाटलं अशी कधीच वाट नाही लागत. यांच्यामुळे वाट लागली, या मोहित मुळे वाट लागली सगळी. खतरनाक. <laughs> मग तुम्ही मला सांगायला नको. गद्दार आहेस आव्या तू, गद्दार आव्या तू, गद्दार आहेस.
अरे धावत आलता तो, मी बोललो इथं परताव का काय?
पण तुम्ही मला सांगायचं ना का तो आलाय मागच्या म्हणून. बाई आज आजूपर्यंत आपण केक कधी फुकाट घालवलाय?
नाही घालवलं नाही, पण त्या
त्यांनी वाट लावली सगळ्यात पहिला, आपले मोहितने वाट लावले.
माझ्या नाही ना, ऐक ना, ऐक ऐक ऐक, पण माझ्या
तरी सांगत होतो, ताईक सांगत होतो, काय सांगत होतो मला सांग, काय सांगत होतो का बाबा मोहितला घेऊन याव नका.
ऐक ना, पण माझ्या शरीराला
ये ना इकडं, तुला काय नाही करीत, इकडे ये.
माझ्या चेहऱ्याला छापला कोणी सांग?
तुझ्या मोहितनी.
माझ्या त्याची वाट लावतो मी आता.
मोहितनी सास वाट म्हणजे साप
शंभर टक्के वाट लावतो.
आ अख्ख्याला मोहितनी मागवलं.
अरे भोकाड चोद या.
तुला सांग, आपण कधी केक फुकाट घालवतो? कधीच नाही, कधीच नाही केक फुकाट ना.
कधीच नाही.
<laughs> तू इकडे ये ना, तुला मागवलं मला चेन पडेल का आता?
पळायला कसं काय यो पळायला कसं काय पण
यो इकडेच राहिला ना, त्यासाठी आधीच इकडे राहिला. हे तुझे वाट लावल्या छोटे, तुम्हीच चांगला मोहितला, मला माहिती आहे बाई. एक नंबर यो मोहित आहे, यांनी सगळ्याला मागवलं, काही करत नव्हती. एकदम खुरी केक लावल्या म्हणून डायरेक्ट फोन येतो जरा गोरा दिसायला लागला तू. हे चाल कर तू जिंदगीभर समजला बाप.
मित्रांनो, आपलं साहिल बोरिया इंस्टाग्राम चॅनल आपण एक रील टाकलेली आहे, तर जाऊन लगेच चेक करा.
काय प्रमोशन आहे हो, काय प्रमोशन आहे. या प्रमोशन साठी लोक मरणाचा पैसे द्यायला तयार आहेत, तो जागा प्रमोशन करतो. पण आपली बसंती आहे, बसंती भावासाठी काय पण असा प्रमोशन. यांनी माखवला या राजनी, यांनी वाट लावली सगळी. ए बंटी, कोणी बंद केला? कोणी बंद केला? बाबा बाबा आपला व्हिडिओ बघते का बाबा? आता करा एकदा. पाण्यावर नाचतो भाई आमचा भाई, पाण्यावर नाचतो, पाण्यावर नाचताना क्रिश जन्माला आला. क्रिश डोल्यांचा क्रिश.
क्रिस पाडला, क्रिस पाडला, क्रिस पाडला. या या पाखरा. बाबांना तो गाणी पाहिजे. कुठला गाणी जा काय पाहिजे जावायला? असू दे. Thank you thank you thank you. चला यांच्या हॉटेलला आलोय आपण. काय नाव बोललो होतं आपला हॉटेलचा? देवाश हॉटेल. तेव्हा केले शूटिंग आपण ऑलरेडी. या चलो चलो. काय नाचतो काय नाचतो काय नाचतो यो बाईचा फक्त घुमुटच बघा. यो घुमुट बघा बाबा.
बेकार पडला.
बाईच्या लादी उपारलाय आईला तर लको धंदा आहे. चला आता आपण मस्तपैकी झोपायची तयारी आहे. सो पहिल्यांदा जेवून घ्यावं मग झोपून घ्यावं. फुल नाचलो.
कोलकात्याचा फॅन आहे तुझा ह्यो.
कोलकाता एक नंबर भाऊ.
हा, कोलकात्याचा फॅन आहे.
लपला बा किती कोलकाताचा उघरा कोलकाता राहिलाय काय. Thank you thank you. कोलकातापासून आपला फॅन आहे. सो आता मस्तपैकी जेवून घ्याव. आणि आता फायनली मित्रांनो जेवायला बसलं. काय रे काय काय तुझ्या टेबल मध्ये त्याच्यामध्ये दाखव.
बागडा, गावठी चिंबोरी, गावठी मटण आणि यो चिकन.
बागडा, गावठी चिंबोरी, विषय काय नाही, कोणी कोणी इथं कोणीच पिणार नाही. ऍक्च्युली सांगतो तुम्हाला सगळं ड्रिंक तुम्ही ऍक्च्युली डान्स करता. आता आपल्याला शॉर्ट व्हिडिओ बनवायचे, त्याच्यामुळे त्यांना रातचे बारा वाजता बाहेर करणार. मला आठवली कुठे व्हिडिओ बनवायचे म्हणजे बनवायचे बनवायचे का नाही? बनवायचे का नाही? बनवायचे का नाही? आता कॅमेरामॅन चड्डी मारलाय त्याला का तर त्याला कॅमेरावर ठेवलाय ते म्हणून त्याच्यामुळं
रातचे बारा वाजता व्हिडिओ कामा येते भावानी, तो भावानी काय पण.
चला तो आता इथून आपल्याला या साईडून एक पहिला पार्ट घ्याव. यांनी इकडे आवाज लावला ना त्याच्यामुळं सगळा फेर झालाय. हे आमचा आमचा अड्डा ऐकून कालेरची गँग आली. अरे बापरे बेकार आता कोण कोण आहे तिकडं?
पला पला लेका पला. हे आपले कालेरची गँग आहे, काय नाही ना. सो चला आता आपला तयारी झालेली आहे. पापा इकडे ना, पापा पहिल्यांदा माझ्या व्हिडिओ मध्ये का पापा तयार झालेले आमची. आता निघू आपण एकविराईच्या दर्शनाला. सो
एकविरा माते की
फॉलो मी. चला रे. चला हे आव्या. एकच मिनिट, एक फोटो काढतो. एकच ग्रुपने घ्या डायरेक्ट. चला तर पायरी दर्शन आपला झालाय. आता तू बाजूला व्हायचं नाही तर लवकर चल.
बागो
चलो. नाही नाही असा धावता पलटी होत ब्लॉग होणार आहे आता डायरेक्ट. पाऊस नाही तर निघता. छत्री आणली, बायको बोलत होती छत्री घेऊन जा, नको छत्री भासलला. चल धावा बघू.
जमणार कारण त्या दिवशी
Thank you.
त्या दिवशी मी पस्तीस आता दम लागायला लागला.
बायको फोटो बसला का?
एकविरा माते की आलो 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 आलो.
लय भारी झाला. आता पटकन जा, जेवायला बनवा. हो
मंगार ये त्या पोराला धावून ना.
याचा वरती जा. योच ना जरा सांगून ठेव.
चलो
आमच्या माणसांचं दर्शन झाला.
आला, झाला दर्शन झाला तुमचा, झाला बस झाला. म्हणजे आम्हाला पटकन जेवायला भेटल.
हे कुठे चपली काढायची?
बसल्या जागी काही काम नाही ना, त्याच्यामुळे ह्यो काम आहे. त्यांच्या ग्रुपमध्ये सामील झाला होता.
त्यांच्या भाता आहे का भाजी आहे का?
तुझा काय म्हणणं आहे? पाऊस पडायला लागला थोडक्यात.
काय म्हणणं नाही, माझं म्हणणं एकच आहे, तेवढं दोन हजार रुपये दे, जेवणाला जाऊ दे.
दोन नाही तीन.
किती? तीन दोन किती
दोन हजार मध्ये कमी करायला आणतो.
दोन हजार ते याच आणि एक हजार आपण ते देवारावर.
द्यावर
देवारा देवारा.
द्यावे ना हजार रुपये नाही ते हजार रुपये तुम्ही मागता.
असू दे, देऊन टाक तेवढं. पार्टी बस झाली. कट करतो लगेच.
शंभर टक्के शंभर टक्के.
जय. चलो आए आए आए. वाजवा ना पहिल्यांदा एक यात झाला पाहिजे. एवढा केकल्ला नेल्या ना आयला तुला घेतला नाही मी. आलो. नजर आहे तुझी कोल्यावरी, एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावर.
Follow me.
एकविरा माते की जय. काय करायचे अजून बारीक नाही काय भाई? अरे आगे. योग्य योग्य फिल्टर टाकायला लागला थोडासा. टाक. आडवा कर आडवा. भेटो. चला तर फायनली आपल्याला आता इथले निघायचे. भाऊ धन्यवाद. चलो बाय बाय. चला जाऊन या. सर भाऊ फुगाडे का काऊन तो पळालो.
काय
आम्हाला घ्यायची
गेलं ते गेलं, जे गेलं ते गेलं, गेलं ते गेलं.
गेलो तर गेलो.
Bye bye.
बोलू ना.
अरे आख्याची पोरा बाई फुगलाय बघ किती.
नाही कसं दोन दे ना.
कोण कोण आहे?
हा दोघं जण आले. दोघं जण वस्तीला आले. बारा तेरा तारखेला परत यायचंय.
वर कुठे बाई? हाय कर. झूम करायची काही गरज नाही, डायरेक्ट डायरेक्ट आहे.
तो पण एकशे दहा रुपये शंभर द्यायचे.
का बघ, घेशील तर घे. हा
नव्वद झाले.
ओ भाई, ओ भाई, ओ भाई, ओ भाई.
हा करतो.
मला ना ते पाहिजे रे, पिशवीच पाहिजे त्यांना.
काय आपला नेहमीच काही पण कमी करतो का? कमी नाही जाऊ, फुकाट दिले आपण फुकाट देतो.
पाच किलो फुकाट दिला त्यांनी. दिलता आणि काही दिवस पोरा मागच्या बरोबर दोन तीन उचलून नेले त्या.
कुठला बोलतो?
दिलदार मनाचा राजा कुठला?
हा बोल बोल ना.
आई एकविरा प्रसन्न, दिलदार मनाचा राजा. काय ना भावाचं नाव? अनिकेत पडवल भाव आपला.
आम्ही कितीला गेले? दोनला गेलेले. ते कितीला घरी? बारा ऐकला.
गेम भेटला इकडं. पुढे बघत राहा. अर्णव इथं बघ, अर्णव करा करा त्याला.
एकदम आला ना भाईने खरेदी केलेली आहे, मोठी खरेदी. दाखव इकडे खरेदी भाईची. भाईची खरेदी तर बघा कसली खरेदी. चष्मा का दाखव नाही.
सोळाशे रुपये.
किती रे?
सोळाशे.
एक झिरो कमी.
कमेंट करणारा पण आठ्यात येऊन मरल.
सोळाशे मध्ये चौदाशे कमी.
हा कमेंट करणार पण आट्याक येऊन मरल.
आता बाबा तिथं जायचे.
तिथे गाडी.
चला आता दोन मिनिटं.
Bye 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 bye.
असा काम आहे.
Monkey Pandey, गोरा मंकी पांडे.
चांगला आपा चांगला दिसत नाही मग घेतो.
मस्त मस्त वाटतो, एकदम भारी वाटतो.
आप्पा बाला म्हणजे घेतो. घे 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 लावून ठेव.
ए ठेव, बारीक करून जाईल.
चला तर आम्ही आता इथल्या पलायन करतो. म्हणजे झाला आता एक दिवस तर आमचा झाला. भाऊ लोक भेटले आपल्याला, धन्यवाद, thank you.
Okay, welcome.
चल बाई चला, यांच्या हॉटेलला थांबलो होतो आम्ही. सो आता इथून निघतो आणि घरी जातो. माझी हा कामाला जातो. नाईट शिफ्ट आहे त्याच्यामुळे लवकर निघला. चल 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 चल. सो मित्रांनो आता आपण चाललो घरी. इथेच ब्लॉगला एंड करतो. बाय करे भाऊजी, bye.
Bye.
So bye bye. Channel subscribe करून बेल आयकन दाबून ठेवा. नेक्स्ट ब्लॉग येईल लवकरात लवकर. भाऊची नवीन खरेदी.
गॉगल पाहिजे असेल तर अठराशे रुपये द्या, गॉगल घेऊन जा.
अटॅक करून मरतील, कॉन्टॅक्ट करता करता अर्ध मरतील ते. So bye bye.
Bye bye.